नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की दिवाळी अगोदर या महिलांना मिळणार 5 योजनांचा लाभ आणि गॅस सिलेंडरसह या वस्तू मोफत काय असणार. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, दिवाळी हा सण भारतातील सर्वात मोठा आणि आनंदाचा सण आहे. प्राचीन हिंदू कॅलेंडरनुसार दिवाळी दरवर्षी कार्तिक महिन्याच्या 15व्या दिवशी अमावस्येला साजरी केली जाते. यंदा 2024 मध्ये दिवाळी लक्ष्मीपूजन शुक्रवारी म्हणजे 1 नोव्हेंबर 2024 रोजी येत आहे. या दिवाळीच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला भारत सरकारच्या एक महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर योजनेबद्दल माहिती देणार आहोत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. या योजनेद्वारे तुम्हाला येत्या दिवाळीपर्यंत मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळू शकतो. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी 2016 मध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट देशातील गरीब कुटुंबांना, विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणे हे आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मोफत LPG connection दिले जातील. मित्रांनो, उज्ज्वला योजनेचे मुख्य उद्देश काय आहे? ग्रामीण भागातील महिलांचे आरोग्य सुधारणे, पर्यावरणाचे संरक्षण करणे, रोजगार निर्मिती करणे, महिलांना सक्षम बनवणे. या योजनेमुळे लाखो कुटुंबांना लाकूड, कोळसा किंवा गौऱ्या यासारख्या अस्वच्छ इंधनावर अवलंबून राहण्यापासून मुक्त केले जातील. याचा परिणाम म्हणून अनेक महिलांचे आरोग्य सुधारेल आणि त्यांना स्वयंपाकघरात काम करताना होणारा त्रास कमी होणार आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे काही मुख्य वैशिष्ट्ये पण आहेत, म्हणजेच मोफत LPG connection, तसेच आर्थिक सहाय्य, महिलांचे सशक्तीकरण, सुलभ हप्ते, जागरूकता कार्यक्रम इत्यादी. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांनी खालील पात्रता निकष पूर्ण करणे गरजेचे आहे, जसे की अर्जदार महिला असावी आणि तिचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे, अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असावे, अर्जदाराच्या कुटुंबात आधीपासून LPG connection नसावे, अर्जदार हा ग्रामीण किंवा झोपडपट्टीतील असावे. मित्रांनो, अर्ज प्रक्रिया काय असणार आहे? प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. त्यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अधिकृत वेबसाईट www.pmuy.gov.in NDSS वर जावं लागेल. तिथे अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करा, आवश्यक माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, अर्ज सबमिट करा आणि पावती मिळवा. तसेच तुम्ही ऑफलाईन अर्ज पण करू शकता. जवळच्या LPG वितरकाकडे जाऊन अर्ज फॉर्म मिळवा आणि भरा आणि कागदसह अर्ज सबमिट करा आणि अर्जाची पावती घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ होईल. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी आणि प्रगतशील योजना आहे. या योजनेमुळे लाखो गरीब कुटुंबांना स्वच्छ इंधन उपलब्ध झाले आहे, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल आहे. आणि यंदाच्या दिवाळीच्या निमित्ताने जर तुम्ही योजनेसाठी पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करा. तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकेल आणि तुमच्या कुटुंबाला एक स्वच्छ आणि आरोग्यदायी पर्याय मिळेल. लक्षात ठेवा, स्वच्छ इंधन हा केवळ सुविधेचा विषय नाही, तर ते आरोग्याच्या, पर्यावरण संरक्षण आणि सामाजिक प्रगतीशी निगडीत आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना हे या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरले गेले आहे.
मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.